नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं D S P goat farm Beed या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे सिद्धार्थ पवार. आज आपण तुम्हाला गुळवेलीबद्दल थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही ती माहिती पूर्ण बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि नवीन बघणाऱ्यांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्हाला दाखवतो पुढं आता हे शेळ्या किती आवडीने खातात बघा. एकदम असं गुळवेलला आवडीने खातात, चविष्ट आहे, त्याचे का काही साईड इफेक्ट नाही. कितीही चारला तरी काही प्रॉब्लेम नाही. आपण त्याला कितीही प्रमाणात चारतोय, आतापर्यंत आपल्याला त्याचं काहीच नुकसान झालेलं नाही आहे. आता हे बघा, आता हे जर मी काढायला जर लागलो ना, पण आता शेळ्या पळत येतात माझ्याकडे. आता हे बघा, हे असं कुठे बी दिसला का मी एकदम काढून टाकत असतो शेळ्याला. आता त्याचं काय नाही, कमी जास्त खाल्ल्याने काय फरक पडत नाही. आता हे बघा, हो लगेच मी जर काढला ना कुठं तर लगेच शेळ्या धावत येतात. हे बघा, बोलायची सुद्धा गरज लागत नाही. असा हा गुणकारी आहे. गुणकारी म्हणजे चवीला पण असा भारी आहे. शेळ्या अशा हातातलं ओढून खातात त्याला. हे बघा, परत हाताला बघतात अजून आहे का, तर आपण असा लगेच दिसला तिथं याला असं ओढून काढतो. हे बघा, हे बघा कसा कार कार खात्यात बघा, दिसन तिथं टाकायचा. आता कमी जास्त खाल्ले शेळ्याला माहीत असते बरं का की काय खाल्ल्याने आपला तोटा आहे आणि काय नाही खाल्ल्याने आपलं नुकसान होऊ शकतं, आपल्याला फायदा आहे. त्यांना त्यांचं प्रमाण माहीत असते, निदान चाऱ्यामध्ये तरी. तुम्हाला आता पहिलं काय करतो, थोडीशी ज्यांना माहीत नाही त्यांना कसं वेल ओळखायचा, गुळवेल, ते थोडक्यात सांगतो तुम्हाला. तर त्याचे जे पान आहेत ते नागिनीच्या पानासारखे असतात बघा. त्याचा वेल तुम्हाला लिंबाच्या झाडावर, कारच्या झाडावर, वाड्याच्या कडेला कुठं पण आढळू शकतो. त्याची सा साल अशी निबर असते, तुम्ही बघा त्या दोन तीन प्रकारच्या साली अशा आढळून येतात आपल्याला ऋतूनुसार. तर काही साली अशा र रफ असतात पण त्या आतून कवळ्या असतात. आणि काही बघा तुम्ही असे साल जर काढायला गेलो तर त्याची साल निघून जाते काही कालांतराने त्याची. आणि ते छोटा आहे तोपर्यंतच कवळा असतो. ते जर असा मोठा जर झाला तर असा मजबूत होतो, आपण त्याला लटकलं तरी तुटू शकत नाही, आपण झोका जरी खेळलो तरी. त्याच्यात अशी भरपूर प्र प्रमाणात रोगप्रतिकार शक्ती बघा. तुम्ही आता कोरोनाच्या काळात त्याला ऐकलंच असणार आहे. आणि त्यात भरपूर विटॅमिन वगैरे असतात, त्यात भरपूर रोगप्रतिकार शक्ती असतात. बऱ्याचशा आजारावरून बरं चालतंय, त्या माणसाच्या आजारावरून बरं चालतंय, पण आपल्याला आप माणसाच्या आजारावर याच्यात माहिती द्यायची काही गरज नाही. आपण शेळीबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे, तर ते उपचार तर तुम्हाला पुढं सांगतोयच. तर बघा, तुम्हाला ओळख आता व्यवस्थित वाटली असेल.
आता हे बघा, हे लिंबाच्या झाडावर इथं असं भरपूर प्रमाणात याचाच आत्ता खाली वाढलाय मी. शक्यतो लिंबाच्या झाडावरला असेल ना तर जास्त टाकतो मी, दुसऱ्या झाडावरला असेल तर कधी थोडा थोडा टाकतो. पण जे आपलं कडू लिंबाचं झाड असतंय ना त्याच्यावरला मी जास्त टाकण्याचा प्रयत्न करतो, जितकं सापडेल आपल्याला तितका. कारण त्या लिंबाच्या आता सगळ्यांनाच माहिती आहे, लिंबाचं कडू लिंबाचं झाड म्हणजे किती गुणकारी आहे. त्याच्यावरल्या वस्तू कुठल्याही असो, म्हणजे आपलं मधाचं मोहळ जरी असलं तरी आपण कुठलं जरी म्हणलं तर काय म्हणतो, लिंबावरचं जर मोहळ असलं तर चांगलं आहे. तसं लिंबावरची लिंबाचा पाला असो, लिंबाचे साल, हा ते बऱ्याच उपचाराचा वापरतात, ते काय वेगळी सांगायची गरज नाही, ते सगळ्यांना माहितीच आहे. पण त्याच्यावरलं जर गुळवेल असेल तर अत्यंत गुणकारी आहे. ते उपचारात म्हणलं तरी बी आपण त्याला करू शकतो. त्याच्या तापीसाठी त्याचा उपचार होतो बघा. तर ते तुम्हाला सांगतो त्याचा उपचार कसा करायचा. त्या उपचारामध्ये जर त्याचं प्रमाण आहे बघा, कारण ती शेळी आजारी असते त्याच्यामुळे त्याचं प्रमाण आहे. तंदुरुस्त शेळीला त्याच्यापासून काही धोका होत नाही. आपण त्याचं काहीच लिमिट नाही, तुमच्या समोर टाकतोय शेळ्याला, हे किती प्रमाणात खात्यात आणि ते त्याचं काही प्रमाण आहे का, ज्याला जेवढा सापडून ज्या मारणाऱ्या शेळ्या त्या जास्त खात्यात, त्याचा काही तोटा होत नाही. तुम्हाला उपचार कसा करायचा ते सांगतो. बघा मित्रांनो, त्यांचे भांडणं लागतात खायसाठी, इतक्या आवडीने खातात ते. हे बघा, हे बघा, आता असा काढून टाकला खाली, असा कर कर खात्यात, ते एवढं आवडीने खात्यात, त्यांचे भांडण लागतात. हे इकडे घेऊन पळते, ते तिकडे ते दुसऱ्याला मारते. हे बघा, मारणार शेळ्या बाकीच्याला जवळ सुद्धा येऊन देत नाही. ते तिकडं काही तिकडं खात्यात, काही इकडे बाजूला खात्यात. हे बघा, असा का असा आवाज येतो तुम्हाला, आवाज तुम्हाला दाखवतो मी आवाज. हे बघा, यांच्या तोंडातला असा खाल्लेला आवाज येतोय. लय आवडीने खात्यात, दुसऱ्या चाऱ्यापेक्षा तर शंभर टक्केच आवडीने खात्यात. जसं सुबाबळीला तुटून पडतात का शेळ्या, तसंच ह्या गुळव्याला पण तुटून पडतात बघा. हे बघा, एवढ्या आवडीने खात्यात, छोटे छोटे करडं पण खात्यात, त्याला मोठ्या शेळ्या खात्यात, त्याचं काही प्रमाण नाही, काही नुकसान नाही. हे बघा, असं जवळ येऊन देत नाहीत मारणाऱ्या शेळ्या, एवढं आवडीने खात्यात त्याला. तर काहींना बाजूला टाका लागतं, काहींना इकडं टाका लागतं, इकडं काहीला तिकडे टाका लागते. हे बघा, असं खात्यात. असं दिसताना तर वाटतं कशाचं लाकडं आहे का काय, पण एवढा कवळा असते ते खायला. किती बघा तिने किती धरलं या शेळीने. हे बघा, भरपूर असं आवडीने खात्यात ते एकदम. हे बघा काय, त्याच्यामुळे तुम्हाला दिसत असं टाकत जा. मी तर दोन तीन वर्षाच्या तीनच्या पेक्षा जास्त वर्ष झालं आपले शेळीपालन चालू आहे, तीन साडेतीन वर्ष झालं, आता चौथं वर्ष चालू आहे. पण जिथं दिसन मला तिथं मी कधी टाकल्याशिवाय राहत नाही शेळ्याला. शंभर टक्के म्हणजे मला अजून काहीच नुकसान झालं नाही. शंभर टक्के कधी बी दिसलं तिथं कुठं तर मी एकदम टाकून देतो त्यांना बिनधास्तपणे.
ते जर आता उपचार तुम्हाला सांगतो कसा करायचा थोडक्यात दोन मिनिटात. उपचार जर म्हणलं तर उपचार कुठल्या ताप करायचा, थोडी जर असेल ताप नॉर्मल की म्हणजे जास्त काय असं आजाराचे नसेल, थोडंसं व्हायरल इन्फेक्शन असेल तर तुम्ही त्याच्यावर हा उपाय करू शकता. तुम्हाला सांगतो दोन मिनिटात मी. तर जास्त जर सिरियस जर असेल तर तुम्ही शंभर टक्के तुमच्या डॉक्टरशी संपर्क साधून तुम्ही करू शकता. कारण कसं आहे आपलं थोडेसे पैसे वाचवण्याच्या नादात आपलं एक पंधरा वीस हजाराची शेळी किंवा एक दहा पंधरा हजाराचं कडू पाच दहा हजाराचं काय असेल ते आपलं वायाला नाही गेलं पाहिजे. नॉर्मल वाटलं एक तुम्हाला अंदाज शेळी रुंगली आहे खात नाही काय थोडासा ताप आहे, तुम्ही कानाला ते श्वासाने चेक करू शकता. तुमच्याकडे जर ते मीटर असेल तर तुम्ही थर्मामीटरने चेक करू शकता. तर थोडा नॉर्मल जर असेल तर तुम्ही हा प्रयोग करा, जास्त सिरियस असेल तर करू नका. कारण जर कसं आहे आपल्या एवढ्या मोठ्या जनावराला रिस्क घ्यायला परवडत नाही. तर चला तुम्हाला मी तुम कसा उपचार करायचा ते सांगतो. आता उपचार जर करायचं म्हटलं तर उपचारात काय घ्यायचं, आपले जे गुळवेलीचे पान आहेत ते जर छोट्या साईजचे आकाराचे असतील तर दोन घ्यायचे, दोन ते तीन. आणि जर थोडे मोठी साईज असेल तर दोन घेतले तरी चालतात, किंवा तीन चार तुमच्या अंदाजाने एक छोटी मोठी साईज बघून बघा. काही वेळेस छोटे पानं असतात, काही वेळेस मोठे पानं असतात. आणि त्याची कांडी अंदाजे अशी एक टीचभर अंडी कांडी घ्यायची, एक साधारण एक तीन ते चार इंच असेल एवढ्या आकाराची कांडी घ्यायची. आणि त्याच्यामध्ये काय करायचं आहे, एक दहा ग्रॅम आपली हळद घ्यायची. जर गावरान हळकुंडापासून जर बनवलेली असेल तर त्यातून अजून चांगली आहे. आणि जर नाही गावरान भेटले तर तुम्ही आपली साधारण जी भेटते ती पण वापरू शकता. आणि जे आपल्या अद्रकीपासून जे सुंठ बनवलेलं असतंय, जे वाळल्यानंतर सुंठ बनतं, तर सुंठ एक दहा ग्रॅम घ्यायचे. ते दहा ग्रॅम सुंठ घ्यायचं, त्या सगळ्यांची एक पेस्ट करून घ्यायची मिक्सरला लावून किंवा वाटून. आणि ती पेस्ट एक अर्धा लिटर पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यात ती पेस्ट टाकायची आणि ते पाणी उकळून घ्यायचे. आणि ते पाणी उकळून उकळून जोपर्यंत ते पाणी अर्ध होत नाही तोपर्यंत ते पाणी उकळून घ्यायचं आहे. आणि ते पाणी अर्ध झाल्यानंतर उकळून त्याचा काढा तयार झाला तर ते पाणी खाली काढून घ्यायचं आहे आणि त्या पाण्याला कापडाच्या सहाय्याने गाळून घ्यायचे. आणि गाळून घेतल्यानंतर ते पाणी एका शेळीला तेवढं पाणी आपण पाजू शकतो, किंवा जर लहान करडू असेल तर त्याला ते आपण अर्ध देऊ शकतो, त्याच्यातलं अर्ध पाणी. तर ते पाणी दिवसातून अर्धच पा म्हणजे अर्धा ग्लास दिवसातून एक काढायला एका द्यायचे आणि एक जे राहिलं एक ग्लास आहे अर्धा लिटरमधलं ते एका शेळीला एक दिवसातून एकाच वेळा द्यायचे, त्याने तुमचा ताप बरा होऊ शकतो. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि नवीन बघणाऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
धन्यवाद मित्रांनो.